आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा खालापूर तालुक्यातील डोणवट येथील शिवछत्रपती सभागृहात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले खालापूर तालुका आयोजित जाहीर बैठक रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चारच्या सुमारास उत्साहात पार पडली या बैठकीत पक्षाच्या अडुसष्टाव्या वर्धापन दिनाच्या तयारीचा सविस्तर आढावा घेण्यात आला बैठकीदरम्यान राहुलजी सोनावले यांची रायगड जिल्हा संपर्क प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला कार्यक्रमाची सुरुवात महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले बैठकीला आर पी आय गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या आढावा बैठकीमुळे आर पी आयचा अडुसष्टावा वर्धापन दिन येत्या तीन नोव्हेंबर रोजी महाड येथे मोठ्या उत्साहात साजरा होईल अशी भावना मान्यवरांनी व्यक्त केली यावेळी कर्जत येथील जगदीश शिंदे यांचे खालापूरमधील कार्यकर्त्यांनी स्वागत केले तसेच महाड येथील वर्धापन दिन कार्यक्रमासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले काही दिवसांपूर्वी रद्द करण्यात आलेल्या पदनियुक्त्या या बैठकीत पुन्हा बहाल करण्यात ता आल्या त्यामध्ये नितीन मोरे खालापूर तालुका उपाध्यक्ष विजय गोपाल वाघमारे अध्यक्ष रोजगार आघाडी खालापूर तालुका मनोहर कांबळे खालापूर तालुका सचिव दिनेश मोरे छातीशी विभाग अध्यक्ष आणि मोहन साळुंखे डोणवत ग्राम शाखा अध्यक्ष यांचा समावेश आहे त्याचबरोबर अशोक गोतारणे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आरपीआय प्रवेश केला आणि पक्षाचा झेंडा हाती घेतला कोणतेही अधिकृत पद नसतानाही अशोक गोतारणे यांनी या कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन करून उपस्थितांचा उत्साह हो वाढ विषय असा आहे की रिपब्लिक पार्टी ऑफ इंडियाचा अडुसष्ट वर्धापन दिन आपल्या कोकणातर्फे साजरा होत आहे आणि खरं तर तीन ऑक्टोंबर ही आपली तारीख असते परंतु आपण बघितलं की अतिवृष्टी त्याच्यामुळे झालेल्या शेतकऱ्यांचं नुकसान आणि अशा या गंभीर पार्श्वभूमीवरती आपण तो मेलावा वर्धापन दिन एक महिना आपण पोस्टपोन केला आणि मग तीन नोव्हेंबर आपण तो डिक्लेअर केलेला आहे किंवा वर्धापन दिनाला हा जो मेळावा आहे त्याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आठवले साहेब प्रमुख पाहुणे असतील या जिल्ह्याचे पालकमंत्री या जिल्ह्यातील खासदार या जिल्ह्यातील आमदार आणि ह्या जिल्ह्यातील जे महत्वाचे व्ही आय पी लोक आहेत ते लोकं असतील त्याच्यामध्ये आमच्या जिल्ह्यातून सर्व प्रमुख पदाधिकारी असतील कोकणचे असतील जिल्ह्यातले असतील तालुक्यातले असतील विभागवाईज असतील गाववाईज असतील संपूर्ण पदाधिकारी या मेळाव्यामध्ये बहुसंख्येने उपस्थित राहणार आहेत काय का आवाहन कार्यकर्त्यांना एवढंच आव्हान करतो की या पक्षाचा वर्धापन दिन नसून तर तो आपल्या पक्षाचा एक वाढदिवस आहे आणि ज्या पक्षाने आपल्याला एवढं काही दिलं त्या पक्षाचा कृतज्ञ होण्याची ही कोकणवासियांना एक संधी आलेली आहे आणि त्या संधीत त्यांनी सोनं करावं कारण का हे पक्ष आपलं कवचकुंडल आहे आपली ढाल आहे आणि ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी माझ्या सर्व बंधू भगिनींना सर्व कार्यकर्त्यांना सर्व पदाधिकाऱ्यांना सर्व गाव पातळीवरच्या कार्यकर्त्यांना नम्रपणे विनंती असेल की आपला अमूल्य वेळ आपण त्या दिवशी महाडच्या क्रांतीभूमीमध्ये येऊन तिथे उपस्थित राहावं आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढीच विनंती आपल्या माध्यमातून करतो खरं तर आज छत्तीसगा मनापासून आभार मानतो की त्यांनी आज आज माझा सत्कार घेतला सत्कार घेताच आपल्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे ही महाड क्रांती भूमी मध्ये येणारा वर्धापन मला एक विश्वास आहे खालापूरवरती आमचे सर्व खालापूर टीमवरती की खालापूरमधून जास्तीत जास्त लोक आणतील कारण ती कार्यकर्ते माननीय रामदासजी आठवले साहेबांचे सच्चे कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यावर प्रेम करणारे लोक आहेत जास्तीत जास्त खालापूर लोक येतील खरंतर रिपब्लिकन पक्ष हा खुल्या पत्रावरती आधारित पक्ष म्हणून बाबासाहेबांनी दिलेला आम्हाला हा पक्ष या पक्षाचे नेतृत्व करणारे आमचे आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांचा त्याग बघता आम्हाला कुठल्या पदाचा आणि कुठल्या खुर्चीची लालचा न ठेवून कार्यकर्त्यांना आव्हान देण्याचं कारणच असं आहे की आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय नेते आमचे आदरणीय रामदासजी आठवले साहेबांवरती विश्वास ठेवून आज एवढी लोकांचा पदार्पण आहे का प्रत्येकाला आज जबाबदारी पाहिजे पण साहेबांचं म्हणणं रिपब्लिकन पक्ष आणि रिपब्लिकन नेता म्हणजे मी जसं आहे तसं तुम्ही आहेत अशा पद्धतीने काम करा असे आव्हान मी त्यांच्या माध्यमातून मी आ, आ, युवक वर्गाला देते म्हणून त्यांना बोललो पदाचा विचार न करता तुम्ही रिपब्लिकन पक्षाचा सर्वस्व नेते असं मानून स्वतः प्र वावर करत जा आणि तुमची संघटना मजबूत करत जा रिपब्लिकन महाड महाड या या ठिकाणी वर्धापन इतर शहर आहेत रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन वा जो कोकणाला जो भाग्य मिळालेला आहे अडसठ वर्षानंतर तर साहेबांशी प्रमुख नेत्यांनी अशी चर्चा केली का वीस मार्च जो ऐतिहासिक चौदा तलाचा सत्याग्रह तो दोन हजार सत्तावीसला ला त्याला शंभर वर्ष पूर्ण होतात या अनुषंगाने तिथली जी माध्यमातून जी त्या डेव्हलपमेंटला पण गती मिळेल त्याकरता तिथे तयारी तयारी तिथे एक महिना अगोदरच झालेली आहे आमची जी टीम आहे रायगडची त्याच्यामध्ये जे संपर्क प्रमुख राहुलजी सोनवणे साहेब दादा गोतावर् साहेब असतील गांधावकर साहेब असतील शरददादा पाटील असतील प्रभूजी असतील आणि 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 गायकवाड असतील जे आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी असतील जे तालुका अध्यक्ष असतील युवक संघटना असतील असे सगळेच लोकांवरती जबाबदारी दिलेले प्रकाशजी मोरेनी सातत्याने बैठक घेतल्या तालुक्यामध्ये सातत्याने आमचे संपर्क प्रमुख फिरतात सातत्याने आमच्या जिल्ह्याची कमिटी फिरते हे सगळे कमिटी फिरून त्यांनी जो गोतावला आमच्या जिल्ह्यातून आमचा माणस आहे का निदान तीन ते अडीच हजार लोक तिथे जमतील भाषणामध्ये आठवले शंभर टक्के आठवण साहेबांची उपस्थिती कार्यक्रमाला लाभेल आणि आम्हाला बाहेरून कळलं आम्ही चिंतेत होतो पण साहेबांची तब्येत एकदम व्यवस्थित आहे साहेब एकदम फिट आहेत साहेबांवरती एवढा समाज आमचा प्रेम करणार आहे त्याच्यामुळे त्यांना कुठल्याही मेडिसिनची गरज नाही आमची आम आमच्या या ब्लेसिंग त्यांच्याबरोबर असल्यामुळे साहेबांची तब्येत एकदम व्यवस्थित माझं नाव पूनम राजेंद्र सनस मी एकोणीसशे छप्पनमध्ये काम करत होती उपाध्यक्ष म्हणून तालुका उपाध्यक्ष म्हणून काम करत होते पण तिथे थोडीशी वाव मिळत नव्हता कोणत्या गोष्टीला त्यामुळे थोडं मी रिटर्न झाले आणि आता या पक्षामध्ये प्रवेश केलाय तर माझ पूर्णपणे अनुमोदन असणार आहे की महिलांना किती म्हणजे कोणत्याही प्रकारचं सहकार्य लागलं तरी मी महिलांना या ठिकाणी आयोजन करणार आपल्या माध्यमातून कशा तयारी गेल्या एक महिन्यात एक महिन्यापूर्वीच आमची तयारी झाली होती पण अतिवृष्टी मुलं आम्ही तो कार्यक्रम त्या दिवसाचा रद्द केला आणि येत्या नोव्हेंबर महिन्याच्या तीन तारखेला तो कार्यक्रम आयोजित त्याप्रमाणे आम्ही सर्व डोर टू डोर जाऊन माझे सर्व कार्यकर्ते असते ते आणि आम्ही जाऊन असा मानस तयार केलाय की आमची जवळजवळ दहा तरी बस खालापूर तालुक्यामधून निघतील त्याप्रमाणे आम्ही प्रत्येक बोधवाड्यात जाऊन प्रत्येकाकडे जाऊन आम्ही तो प्रचार आणि प्रसार केलेला आहे तुम्ही आरपीआयच्या पदाधिकारी आहेत तरी गल्ली बोललेले काही कार्यकर्ते असतात ज्याला पदपद प्रतिष्ठा आणि पैसा याची काही हवा डोक्यामध्ये गेलेली असती आणि अशा कार्यकर्ते आम्ही टीका करत असतो आणि तुम्ही काही दिवसापूर्वी काही आरपीआयच्या गटामध्ये देखील पक्ष केला होता किंवा त्याच्यासोबत आरपीआय झालेले काय म्हणजे काय पार्श्वभूमी अशी आहे की मी पक्षात काम करत असताना जर तुम्हाला वाव भेटत नसेल पक्षात काम करत असताना किंवा तुमच्या विरोधामध्ये जर एखादा कट असल्या जात असेल तर त्या माणसांबरोबर काम करण्याचा अर्थ नाही त्यानुसार मी रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया एकोणीशे छप्पन जो राजरत्न आंबेडकरांनी स्थापन केला जो बाबासाहेबांचा पक्ष होता त्याच्यामध्येच मी काम केलं होतं नीला झेंडाच हातामध्ये घेतला होता भगवा किंवा अजून कोणता झेंडा हातामध्ये घेतला नाही आणि जी लोक माझी होती माझ्यावरती प्रेम करणारी ती माझ्यासोबत होती बहुसंख्येने काही लोक होती आपण पाहिला असेल की कर्जतच्या शेलक्या हॉलमध्ये भव्य दिव्य असा मी एक कार्यक्रम आयोजित केला होता तो कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडला तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत संपर्क अक्षय कांबळे शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस